खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
युवा नेते राष्ट्रवादी युवकचे विटा शहर उपाध्यक्ष सचिनभैय्या मेटकरी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. वाढदिवसानिमित्त माजी आमदार ॲडव्होकेट sadashivrao patil यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून आणि दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. राष्ट्रवादी युवकचे विटा शहर उपाध्यक्ष सचिनभैय्या मेटकरी यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट vaibhav patil, माजी समाज कल्याण सभापती Brahmanand Padalkar, Sai Samarth urban cooperative credit सोसायटीचे चेअरमन पंकजभैया दबडे, राष्ट्रवादी युवकचे जिल्हाध्यक्ष विराज नाईक, ॲडव्होकेट संदीप मुळीक, हरी माने, विट्याचा राजा सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचे उपाध्यक्ष पप्पूदाजी कदम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व मित्रपरिवार उपस्थित होता.